Beed Citizen live update.
बाणेर प्रकरणात जो काही निर्णय झालेला आहे तो 2006मध्ये झालेला आहे. त्याची रजिस्ट्री व खरेदी खत 2009मध्ये झालेली आहे. 2013मध्ये कायद्यात तरतूद होती, ती जमीन वक्फ मंडळाच्या परवानगीने विकता येत होती. ती जमीन त्या कायद्याच्या नियमानुसार विक्री केलेली आहे. त्याच्यानंतर तो निर्णय चुकीचा आहे. याबाबत 16 वर्षात कोणीही कोणत्याही न्यायालयात त्याला चॅलेंज केलेलं नाही. तसेच कोणत्याही न्यायालयाने स्थगिती दिलेली नाही. मात्र आज तो विषय काढला जातोय तो केवळ माझ्याविरुद्ध राजकारण म्हणून काढला जात आहे. जे आंदोलक माझे, त्या आंदोलकांचे नेते मागच्या 3 वर्षांपासून वक्फ मंडळात माझ्यासोबत सदस्य होते. त्यावेळी त्यांनी हा मुद्दा काढला नाही. मात्र जसे ते सदस्य पदावरून पायउतार झाले तसे हे मुद्दे काढत आहेत, असे महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी यांनी स्पष्ट केले. बाणेर प्रकरणात कायद्याविरुद्ध आणि चुकीचं काहीच झालेलं नाही. 8 दिवसात एकानेही याविषयी पुरावे दिलेले नाहीत. तुम्हाला त्याची एवढीच काळजी असेल तर चर्चा करा, पुरावे द्या, मात्र राजकारण करू नका, अशा शब्दात समीर काझी यांनी विरोधकांना ठणकावले आहे. बीड येथील शासकीय विश्रामगृहात आज दुपारी झालेल्या पत्रकार परिषदेत नामदार समीर काझी बोलत होते. दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी वक्फ बोर्डाचा अध्यक्ष म्हणून एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होत असल्याबद्दल नामदार समीर काझी यांनी पत्रकार परिषदेत वर्षभरात घेतलेल्या धोरणात्मक निर्णयाची माहिती दिली. यावेळी फारुख पटेल यांच्यासह अतुल संघानी, ॲडव्होकेट सय्यद खाजा काझी आदींची उपस्थिती होती. वक्फ मंडळात वर्षभरात केलेल्या सुधारणा, लोकोपयोगी निर्णय यामुळे मंडळाचे उत्पन्न 2.5 पटीने वाढल्याचं त्यांनी सांगितले. वक्फ बोर्डाच्या डिजिटलायझेशनचे काम प्रगतीपथावर असून 100 ते 200 वर्षांपूर्वीचे जीर्ण असलेले रेकॉर्ड स्कॅन करून जतन करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितले. वर्षभरातील धोरणात्मक निर्णयामुळे वक्फ बोर्डाच्या कामामध्ये प्रचंड प्रगती झाली आहे. त्यामुळेच काही विघ्न संतोषी विरोधक राजकारण करण्याचा डाव आखत असल्याचा आरोप केलाय. आंदोलन करून वक्फ बोर्डाला वेठीस धरण्याचा कट देखील रचण्यात आल्याचं सांगून 24 जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या सुनावणीच्या वेळी देखील याच पद्धतीचं षडयंत्र रचण्यात आले होते. त्यांनी 15 दिवसांपूर्वी गेवराईतील संजय नगर व इतर भागातील वक्फ जमिनीवर अतिक्रमण केलेल्या लोकांना वक्फ अधिनियमानुसार रीतसर भाडेकरू करून राज्य शासनाची घरकुल योजना मंजूर करण्यासाठी बैठक घेऊन प्रस्ताव मांडला. त्यावर वक्फ अधिनियमानुसार कारवाई करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलंय. माजी आमदार अमरसिंग पंडित यांनी ही संकल्पना मांडल्याबद्दल समीर काझी यांनी त्यांचं कौतुक केलंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार हे महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळेच वक्फ महामंडळाची परिस्थिती प्रचंड प्रमाणात सुधारल्याचं समीर काझी यांनी सांगितलंय.
वक्फ जमिनीवर व्यापारी संकुल उभारणार. छत्रपती संभाजीनगरप्रमाणेच बीड शहरामध्येही वक्फच्या मालमत्तेवर लोकांनी उपयोगी होईल असे काम करणार आहे. अल्पसंख्याक मुलींसाठीचे वसतिगृह उभारण्याचा मानस असून वक्फच्या मालमत्तेवर सुसज्ज हॉस्पिटल उभारण्यात येणार असल्याचं नामदार समीर काझी यांनी सांगितलंय. सध्या वक्फच्या मालमत्तांचे जिओ मॅपिंगचा प्रयत्न सुरू आहे. मॅपिंगमध्ये प्रेस होणाऱ्या वक्फ जमिनीवर व्यापारी संकुल उभारणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. वक्फच्या मालमत्तेचा विकास झाल्यास मुस्लिम समाजाला कोणाच्याही दारात निधी मागण्यासाठी उभी राहण्याची गरज पडणार नाही, असंही त्यांनी यावेळी सांगितले. Citizen live अपडेटसाठी शेख तालिब, बीड.
घेतली आहे काय याच्यावर?
आज मी बीड शहराचा रहिवासी म्हणून जे 2021मध्ये सदस्य झालो होतो, मागच्या एक वर्षापासून महाराष्ट्र वक्फ मंडळाचा अध्यक्ष आहे. बीड शहरवासियांना माझ्या माध्यमातून जे काही कामं वक्फ मंडळामध्ये झालेली आहेत ते कामे आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यासाठी मी पहिली वेळ पत्रकार परिषद घेतली.
ज्या वक्फ मंडळाची जागा आहे, बीड असेल किंवा पुणे असेल, तिथे वाद आहे, या संदर्भात काय सांगाल?
जे वाद आहेत त्याच्यासाठी आम्ही परवाच विदर्भामध्ये सगळ्यात पहिला प्रयोग घेतला होता की तंटामुक्ती संस्था, त्यासाठी आम्ही जमात जमात अशा लोकांच्या माध्यमातून हे वाद संपुष्ट आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
हा, म्हणा म्हणा बालाजी त्यांना थांब.
आणि ज्या जमिनीचे वाद आहेत, जे इन्क्रोचमेंट असेल तर ते कायदेशीर पद्धतीने आम्ही लॉ फर्मची नियुक्ती केलेली आहे आणि त्या लॉ फर्मच्या नियुक्तीने आम्ही चांगले वकील उभे करून त्या जमिनी आमच्या ताब्यात घेण्याची कारवाई चालू आहे.
देतो मी, देतो ना. सर, पुण्यासारख्या ठिकाणी तुम्ही सांगितलं आताच पत्रकार परिषदेमध्ये कोट्यवधी रुपयाच्या जमिनी आहे का, त्याच्यावर अनेकांनी कब्जा देखील केला आहे. बीडमध्ये तसाच प्रकार आहे, काय सांगता?
नाही, आपल्याकडे बघा 1 लाख एकरपैकी मराठवाड्यात फक्त 70,000 एकर जमीन आहे. पण जर किमतीची तुलना केली तर मुंबई, पुणे आणि नागपूरसारख्या ठिकाणीची किंमत याच्यापेक्षा जास्त होईल. आपल्याकडे इन्क्रोचमेंट आहे, त्याची पण आमची जे बेकायदेशीर खालसे झालेले आहेत ते कायदेशीर प्रमाणे आम्ही काही जमिनी ताब्यात पण घेतल्या, काही जमिनी ताब्यात घेणार आहोत.
ज्या बीडच्या कंकालेश्वर मंदिराच्या जमिनीसंदर्भातला वाद आहे, तिथे काही म्हटलं जातं की काही जमीन वक्फ बोर्डाची आहे.
न्यायालयाचा निवाडा येईल त्याच्यानंतरच ते ठरवले जाईल ती वक्फची आहे का मंदिर प्रशासनाची आहे.
तुम्ही पुण्याच्या ज्या जागेसंदर्भात म्हणला की या अगोदरचे जे अध्यक्ष होते आणि त्यांचे काही नेते होते, तो काय वाद होता नेमका जमिनी संदर्भातचा?
हां हां, जे बाणेर विषय आहे, हां, त्याच्यामध्ये असा विषय आहे की जे बाणेरचा विषय आहे त्या 2013 पूर्वी कायद्यामध्ये एक तरतूद होती की जमीन विकता येत होती वक्फ मंडळाच्या परवानगीने, तर ती जमीन त्या कायद्याच्या नियमानुसार ती विक्री केलेली आहे, ऑक्शन काढून विक्री केलेली आहे.
हा,
त्याच्यानंतर तो निर्णय चुकीचा आहे म्हणून 16 वर्षात कुणीही कोणत्याही न्यायालयात त्याला चॅलेंज केलेलं नाही आहे किंवा कोणत्याही न्यायालयाने स्थगिती दिलेली नाही आहे. त्यामुळे आज फक्त जे विषय जे काढला जातो आहे फक्त माझ्या विरुद्ध राजकारण म्हणून काढला जातो आहे. जे आंदोलक आहेत त्या आंदोलकाचे जे नेते आहेत ते मागच्या 3 वर्षापासून वक्फ मंडळामध्ये माझ्यासोबत सदस्य होते, त्यावेळेस त्यांनी हा मुद्दा नाही काढला, पण आज ते जसेच ते सदस्य पदावरून गेले ते हे मुद्दे काढत आहेत.
कोण नेते आहेत?
ते माझ्यासोबत जे होते ते आता कलिग जे काय रिटायर झालेले आहेत.
Okay, thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.